मंडळी, दिवसेंदिवस महाराष्ट्रात घडणाऱ्या घटनांनी अक्षरशः क्रूरतेची परिसीमाच गाठली आहे. गावोगावी गुन्हेगारी अशी काय फोफावली आहे की काय विचारूच नका. वडील, चुलते, आई, बायको, भाऊ कोण कोणाच्या जीवावर कधी उठेल काय सांगता येत नाही. सोमवारी सुद्धा सोलापूर जिल्ह्यातल्या माढा भागात अशीच एक खळबळजनक घटना घडली आहे. शेतीच्या वादावरून पुतण्यानं त्याच्या सावत्र चुलत्याचीच कुऱ्हाडीने गळा कापून हत्या केली आहे. बरं तेवढ्यावर न थांबता त्यानं जणू काही एखादा पराक्रम गाजवला आहे या आवेशात तो धडावेगळा झालेलं मुंडकं घेऊन गावात टू व्हीलरवरून फिरत राहिला. माढ्यात घडलेली ही काळजाचा थरकाप उडवणारी पण तितकीच दुर्दैवी घटना. त्या हत्याकांडात आरोपीनं अक्षरशः क्रूरपणाचा कळस गाठला. तो प्रसंग पाहून माणूस जनावरासारखा इतका हिंस्र कसा काय वागू शकतो असा प्रश्न सगळ्यांना पडला. नेमकं काय घडलं थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. तर बघा मंडळी, 65 वर्षीय शंकर प्रल्हाद जाधव आणि त्यांचं कुटुंब माढा तालुक्यातल्या टेंभुर्णी जवळच्या शेवरे गावच्या कुरणवस्तीत राहतं. शंकर जाधव यांचा त्यांचे पुतणे शिवाजी बाबासाहेब जाधव, परमेश्वर जाधव, अजित जाधव आणि आकाश जाधव यांच्याशी अनेक महिन्यांपासून त्यांच्या वडोली इथं असलेल्या जमिनीवरून वाद सुरू होता. ज्या जमिनीची केस खरं तर गेल्या काही दिवसांपासून कोर्टात प्रलंबित आहे. याच कारणावरून दोन्ही कुटुंबात सारखी भांडणही व्हायची. त्यामुळे आरोपी पुतण्यांना शंकर जाधव यांच्या कुटुंबाचा राग होता आणि त्याच रागातून त्यांनी शंकर जाधव यांची हत्या केल्याचं समजतंय. सुरुवातीला तर आपण या हत्येचा संपूर्ण घटनाक्रम बघूयात. तर बघा मंडळी, 11 तारखेला सोमवारी सकाळी 10:30 10:45 वाजता मयत शंकर उर्फ बिट्टू प्रल्हाद जाधव यांच्या डोळ्याची शस्त्रक्रिया केल्यानं ते घरात झोपले होते. त्यांच्या घरातले आजी, मामा, त्यांचा मुलगा अमोल जाधव आणि इतर सर्व लोक शेतात गेले होते. सोमवारी सकाळी 10:30 ते 10:45च्या सुमारास शंकर जाधव यांचा नातू नरहरी बंडलकर हा ओट्यावर बसला होता. तेवढ्यात शिवाजी जाधव, परमेश्वर जाधव, अजित जाधव आणि आकाश जाधव हे सगळे त्यांच्या घरात घुसले. सुरुवातीला त्यांनी शंकर जाधव यांना मारहाण करायला सुरुवात केली आणि नंतर सगळ्यांनी मिळून त्यांचा खून केला. जवळपास अर्धा ते पाऊण तास हा खुनी थरार शेवरे वस्तीवर सुरू होता. आरोपी शिवाजी जाधव यांना शंकर जाधव यांच्यावर कुऱ्हाडीनं वार करून त्यांना ठार केलं. पुढे त्यांच्या शरीरापासून वेगळं केलेलं शिर घेऊन आरोपी मोटरसायकलवरून फरार झाला. त्याच वेळेस नरहरी बंडलकर यांनी शंकर जाधव यांचा मुलगा अमोल जाधव यांना फोन करून तातडीनं बोलावून घेतलं. मंडळी, मृत शंकर जाधव यांच्या पश्चात 2 मुलं, 2 मुली, पत्नी असा परिवार आहे. घटना घडत असताना सुदैवानं तिथं कुणीही नव्हतं, नाहीतर मोठा हत्याकांड घडला असता अशी चर्चा शेवरे परिसरात सुरू आहे. या घटनेची फिर्याद शंकर जाधव यांचे नातू नरहरी नवनाथ बंडलकर यांनी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात दिली आहे. पोलिसांनी शिवाजी बाबासाहेब जाधव, परमेश्वर बाबासाहेब जाधव, आकाश बाबासाहेब जाधव आणि अजित बाबासाहेब जाधव यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. मंडळी, धडावेगळं केलेलं शिर गाडीवर घेऊन जात असताना आरोपी नरसिंहपूर आणि संगम येथील पेट्रोल पंपावर असलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. त्या घटनेची संपूर्ण माहिती मिळताच टेंभुर्णी पोलिसांची संपूर्ण टीम घटनास्थळी पोहोचली. पण घटनास्थळी फक्त मृत शरीर पडलं होतं. त्यामुळे पंचनामा, पोस्टमॉर्टम आणि अंत्यसंस्काराचं काम रखडलं होतं. त्यानंतर मग पोलिसांनी दोन पथकं करून मृत शरीराचं शिर शोधण्यासाठी ताबडतोब कारवाई सुरू केली. सोमवारी सायंकाळी मयत व्यक्तीचं शिर 10 किलोमीटरवर अंतरावर असणाऱ्या मक्याच्या शेतात आढळून आलं. पोलिसांनी पंचनामा करून ते ताब्यात घेऊन संपूर्ण शरीर पोस्टमॉर्टमसाठी शासकीय रुग्णालयात पाठवलं आणि त्यानंतर त्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. म्हणजे सोमवारी रात्रीच्या सुमारास आकाश बाबासाहेब जाधव याला कुर्डुवाडी परिसरात मोबाईल लोकेशनवरून ताब्यात घेतलं होतं. तर शिवाजी जाधव हा त्याच दिवशी पोलिसांना शरण आला होता. बाकीच्या संशयित आरोपींचा शोध सुरू असल्याची माहिती टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे API जोग यांनी दिली आहे. पण मंडळी, एकूणच जमिनीच्या वादातून होणाऱ्या खुनांच्या घटना आता महाराष्ट्रात दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत. कारण एकमेकातले वाद हे बोलून शांतपणे मिटवता येऊ शकतात याचा कदाचित आपल्याला विसर पडला आहे. आणि आता तर काय हिंसा करण्याचा जणू ट्रेंडच आलाय. एखाद्याचा खून करणं हा प्रतिष्ठेचा विषय बनलाय. पण या घटनेच्या निमित्ताने मला आज तांबव्याचा विष्णुबाळा या सिनेमातलं एक गाणं आठवलंय. माझ्या भावा बहिणींनो तोल सावरा मनाचा, वैर करू नये कुणाशी, राग धरू नये कुणाचा. आता हे गाणं जरी त्या काळातलं असलं तरी ते या काळात लागू होतंय हे मात्र नक्की आहे. बाकी महाराष्ट्रातली तरुणाई आज गुन्हेगारीच्या उंबरठ्यावर उभे याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथंही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.